रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच अहिल्यानगर येथील आजचे म्हणजे दिनांक 23 डिसेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 18,000 क्विंटल कांद्याची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे भाव 1800 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2502 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर देवळा येथे 4685 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1900 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सटाणा येथे 8360 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1695 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2175 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे 5000 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचा भाव 1400 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2008 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुंगसे येथे 14,500 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचा भाव 1600 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1980 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर लासलगाव येथे 1494 वाहनांमधून 26,708 क्विंटल कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1725 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2851 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचूर येथे 3000 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचा भाव 1650 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2151 रुपये क्विंटलपर्यंत विकला. वणी येथे 1600 रुपयापासून 2831 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. 297 वाहनांची आवक वणी येथे आली होती. तर बोलठाण येथे सरासरी कांदे 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1901 रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदे 1350 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2125 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदे 1450 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2160 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी 510 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी विकली. जास्तीत जास्त 1410, 1450 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर नगर येथे आज 1,08,805 गोण्यांची आवक आली होती. नंबर 1 प्रतीचे कांदे 2400 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1500 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 900 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 400 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 120 कांदा गोण्यांना 3100 रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.